काही काही रेसिपीज अशा असतात ना, आपण त्या नकळतपणे बनवतो आणि कधी कधी त्यात सुपर डुपर हिट बनून जातात. आणि तसंच काहीसं या रेसिपी सोबत झालं. मी माझ्यासाठी बनवली, इतरांना टेस्ट करायला दिली आणि सगळ्यांनाच खूप आवडली. कुठलाही त्रास न घेता तयार होणारी ही रेसिपी. वांगे न भाजता, उकडून न घेता अगदी तीन ते चार मिनिटात तयार होणारं हे भरीत खायला मात्र एक नंबर लागतं. तुमच्याकडे भरताचे वांगे असतील आणि तुमच्या एकटीसाठी काही बनवायचं असेल तर हे भरीत तुम्ही नक्की ट्राय करा. त्या भरतासोबत मी दोन पोळ्या जास्तीच्या खाल्ल्या हे मला सुद्धा माझं कळलं नाही, तर इतकं टेस्टी हे भरीत तयार होतं. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि कुठलंही ध्यानी मनी नसताना तयार केलेलं हे भरीत अगदी सुपर झालेलं आणि तीच रेसिपी तुमच्यासमोर मी शेअर करते आहे. तर पटकन अगदी तीन ते चार मिनिटात होणार हे भरीत आपण पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. त्या दिवशी माझ्या एकटीसाठीच भाजीचं बनवायचं होतं आणि स्वतःसाठी काही बनवायचं म्हटलं की फार कंटाळा येतो. मग म्हटलं काय करायचं काय करायचं, तर माझ्याकडे या आकाराचे दोन वांगे होते, तर मी त्यातलं एक वांग घेतलं आणि त्याचं भरीत बनवलं. इतकं सुपर भरीत झालं होतं. आता परत तीच वेळ आली, एक वांग तसं शिल्लक होतं, म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे मी मीडियम आकाराचे दोन कांदे घेतले, त्यानंतर हे एक टोमॅटो, दोन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेऊन घेतलेल्या आणि सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सगळं कापून घ्यायचं आहे. मिरच्या छान बारीक बारीक कापून घ्यायच्या आणि ह्या ज्या लसणाच्या कळ्या आहे ना त्याला पण आपण अशा पद्धतीने कापून घेऊया. इथे थोड्या कोथिंबीरीच्या काड्या घेऊन घेतल्या, त्याही बारीक कापून घेऊ. सात आठ जे आहे ते आपण कढीपत्त्याची पानं घेऊन घेतली. तर हे भरीत करण्यासाठी मला एक कल्पना सुचली. मी म्हटलं चला आपण याची सालं काढून घेऊया वांग्याचे, म्हणजे आपल्याला हे वांग भाजायचं काम नाही पडेल आणि मला वाफवून तर घ्यायचंच नव्हतं. तर याची आपण सगळी आता सालं काढू. या वांग्याची साल काढून झालेली आहे. पाठीमागचा पोर्शन जो आहे तो मी काढून हे वांग जे आहे मी पाण्यामध्ये टाकून घेते, नाहीतर काय होईल, काळं पडेल. भरीत बनवण्यासाठी मी तवा पॅन घेऊन घेतलेली. तुम्ही साधा नॉर्मल तव्यावरती पण करू शकता, एकाच वांग्याचं आहे. तर पोहे खायच्या चमच्यानी मी तीन चमचे तेल घालून घेतलं. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. छोट्या चमच्यानी अर्धा चमचा मोहरी, मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही फुलू द्यायचं. जिरं असं छान फुललं की त्याच्यामध्ये हा कापून घेतलेला कांदा घालून घेऊ.
आणि या कांद्याला थोडा वेळ आपण याच्यामध्ये परतवून घेऊ. या कांद्याला आपल्याला तांबूसर रंगाचं वगैरे नाही होऊ द्यायचं आहे, बस थोडासा हा सॉफ्ट व्हायला पाहिजे. तर हा आपला कांदा सॉफ्ट होतो तेवढ्या वेळात आपण जे वांग आहे ना आपलं, ज्याची साल काढली होती तर ते कापून घेऊया. तर आता ते कापल्यानंतर त्या फोडी पाण्यात नाही घालायच्या. वांग्याच्या मी अशा पद्धतीने फोडी तयार करून घेतल्या. वांग्याला एक मध्ये कट मारला आणि त्याच्यानंतर त्याच्या अशा पातळ मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेतल्या. इथे कांदा जो आहे तो आपला थोडासा चिमला आहे आणि या स्टेजला इथे या वांग्याच्या फोडी टाकून द्यायच्या. आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ घालून घेऊ, म्हणजे हे लवकर शिजेल आपलं, सॉफ्ट होतील पटकन. गॅसची फ्लेम जी आहे आता इथे स्लिमवर ठेवायची आणि थोडंसं असं पसरवून द्यायचं, म्हणजे ते पटकन सॉफ्ट होते. त्याला आपण एखादा मिनिट शिजू देऊ. आता इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी स्लो केलेली आहे. एक मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये हा कापून घेतलेला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीच्या काड्या आणि कढीपत्ता टाकून घेऊ. पाव चमचा हळद आणि हे मिक्स करून आणि याला पण अर्धा मिनिट आपण त्याच्यामध्ये परतवून घेऊ. बघा इथे अर्धा मिनिट झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते वांग्याची फोड बघा सॉफ्ट झालेली आहे, म्हणजे अजून पूर्णपणे ती शिजल्या नाही गेली पण बरीच सॉफ्ट झालेली आहे. म्हणजे ते फक्त दीड मिनिट झाला आपला, दीड मिनिटात हे वांग जे आहे ते थ्री फोर्थ तयार आहे आपलं. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये हे कापून घेतलेलं टोमॅटो घालून घेऊ. पाव चमचा लाल मिरची पावडर, इथे मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीने टाका आणि परत थोडंसं मीठ घालून घ्या. मीठ पण तुमच्या चवीनुसार टाका. आता इथे टोमॅटो टाकल्यामुळे काय होईल, याला थोडंसं पाणी सुटेल तर आपल्याला ठसका उठणार नाही. याच्यावर मी मुद्दाम झाकण ठेवत नाही, झाकण ठेवलं की त्याला पाणी सुटेल आणि मग असं थोडं पचपच भरीत तयार होईल. आता एखादा मिनिट आपण याला होऊ देऊ. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आपल्या वांग्याच्या फोडी, सहज ते असे ठेचले जात आहे. तर भरीत तयार आहे, छान गरमागरम तुम्ही एन्जॉय करू शकता.
पण एकदा नक्की ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे आवडलं तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.